महिला सशक्तीकरणही केलं. पण मला एक जाणवलं की त्या ह्युमन रिसोर्सेस म्हणजे अबाल वृद्धापासून स्त्री सगळ्यांचा उपयोग त्यांनी अतिशय उत्तमपणे राज्यकारभार करताना केला. तर ह्या ह्युमन रिसोर्सेस त्यांनी कसे राबवले आणि आजही आपण तसे करू शकतो का, त्याचा उपयोग आपण कसा करू शकतो, याबद्दल आपण काही बोलावं.
खरं म्हणजे हा प्रश्न तुम्ही विचारला हा कधी माझ्या डोक्यात आलाच नव्हता. <laughs> म्हणजे आता तुम्ही विचारला म्हणून त्याच्यावर विचार करावा लागेल. पण हे मात्र खरे आहे की त्यांनी ह्युमन रिसोर्सेस फार सुंदर पद्धतीने वापरलेले होते. सगळ्यात पहिलं उदाहरण आपण आता स्त्रियांचं पाहिलं की त्यांनी त्यांच्याकडे स्त्रियांची 350 स्त्रियांची एक सैनिकी तुकडी होती. त्या स्वतः लष्करी आणि मुलकी दोन्ही प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं होतं आणि त्यांनी इंदोरला असतानाच आपली एक सैनिकी तुकडी तयार केलेली होती, जी त्यांच्या माहेश्वरला होती, जी राघोबा दादांसाठी त्यांनी छान वापरलेली सर्वश्रुत आहे. नंतर मग पुरुषांसाठी तर जे होते नेहमीचे फौजी आणि जे बाकीचे जे होते मुलकी, हा ते सगळं त्यांच्याकडे ते होतीच, रिझर्व होती पूर्ण. म्हणजे जेव्हा मल्हारराव युद्धावर जायचे तेव्हा एक माहेश्वरमध्ये पण त्यांची एक रिझर्व असायची आणखी हा एक. नंतर मग ज्या स्त्रिया होत्या, तर विधवा स्त्रिया ज्या होत्या, आता आपण इकडे येऊ, विधवा किंवा म्हाताऱ्या पण दोन्ही पण आलेले आहेत. तर काय व्हायचं पहिले की पहिले नियम होता पेशव्यांच्या काळात की एखादी खूप धनाढ्य स्त्री आहे आणि तिला जर कुणीच नाही आता, वारीस कुणीच नाही तर तिची पूर्ण जी प्रॉपर्टी होती ती सरकारी दप्तरात जमा व्हायची पहिले. पण जेव्हा अहिल्याबाई सत्तेवर आल्या 1767 पासनं, त्यांनी हा नियम बदलवला. त्यांनी त्या स्त्रीला दत्तक घेण्याचा, पुत्र दत्तक घेण्याचा अधिकार सरकारी संमतीप्रमाणे दिला. तर ही एक म्हणजे रिसोर्स तो बघा, सरकारी खजिन्यात छान पैसा जमा झाला असता, पण त्या परोपकारी पण होत्या आणि त्यांना ह्युमन एका माणसाला माणूस म्हणून कसं वागवायचं हे अहिल्याबाईंकडून शिकायला हवं. त्याची कितीतरी उदाहरणं मिळतात, त्यातलं हे एक उदाहरण. नंतर आता गरिबीवर येऊ आपण, कारण ह्युमन रिसोर्स श्रीमंत आणि गरीब सगळं त्या सगळ्यांसाठी काम करायचे. त्यांच्यावर नेहमी एक ठपा, जेव्हा चरित्र लेखन करतो ना तेव्हा आपण नेहमी उदात्तीकरण करत असतो एखाद्या व्यक्तीचं, पण हे चुकीचं आहे. चरित्रात सगळं यायला पाहिजे जसंच्या तसं, कारण चरित्र हे वस्तुनिष्ठ असायला हवं. तर त्यात मी एक असा मुद्दा मला म्हणजे मी स्वतःच लिहिला की अहिल्याबाईंकडे एक म्हणजे अहिल्याबाईंवर एक ठप्पा होता की जमीनदार लोक किंवा असे श्रीमंत जे लोक ज्यांच्या केसेस दरबारात यायच्या त्यांचे निर्णय फार उशिरा द्यायच्या आणि जे गरीब होते त्यांचे निर्णय खूप लवकर द्यायच्या. तर त्यांना ती एक आपुलकी होती, गरिबीची जाण होती आणि गरजू व्यक्ती म्हणजे कुणाची गरज किती आहे हे बघून त्या न्याय द्यायच्या. म्हणून त्या न्यायनिष्ठ होत्या. त्यांना माहिती होतं की न्यायाची गरज पहिले कुणाला आहे, तेवढ्या केसेस पहिले व्हायच्या. तर ही न्यायनिष्ठता त्यांच्यात होतीच. तर एक गरीब ब्राह्मण त्यांच्याकडे आला, म्हणाला की माझ्याकडे 4-4 मुली आहेत आणि सगळ्यांना हुंडा द्यायचा आहे आणि मी कुणालाच देऊ शकत नाही हुंडा, तर माझ्या मुलींची लग्न होणार नाही वगैरे. तर त्यांनी ताबडतोब, त्यांनी हे नाही म्हटलं की हा हे घे पैसे आणि तुझं आणि मुलींचे लग्न कर. त्यांनी ताबडतोब फतवा काढला, एक ऑर्डर काढली आणि त्यांनी लिहिलं की म्हणजे हुंडा घेणारी जी व्यक्ती आहे तिने जर 1 लक्ष रुपये हुंडा घेतला असेल तर देणाऱ्या व्यक्तीने 2 लक्ष रुपये सरकारी खजिन्यात जमा करावे, घेणाऱ्यांनी तर ते द्यावेच, घेणाऱ्यांनी द्यावेच, घेणाऱ्यांनी डबल द्यावे आणि देणाऱ्यांनी जेवढे दिले ते असे. तर असा नियम लागल्यामुळे लोकांच्या हुंडा मागण्यावर खूप प्रतिबंध आला. तर हे एक झालं. नंतर मग ब्रह्मपुरीची गोष्ट आली. तर जे ब्राह्मण होते ते आले अहिल्याबाईंकडे की आमच्याकडे अभ्यास करायला किंवा जी अध्ययन केंद्र आहेत ती नाही आहे, तर त्यांनी ब्रह्मपुरीला ब्राह्मणांसाठी अध्ययन केंद्र पण बनवले. अजून एक किस्सा तुम्हाला सांगते. ब्राह्मणांसाठी अन्नक्षेत्र असायचे, सदावर्त असायचे, सगळं असायचे. तर ब्राह्मणांना तर रोज ते फ्री जेवायला मिळायचं ना, आणि अशी कितीतरी ब्राह्मण असायची, शेकडोनी काय हजारोनी असायची. तर एक दिवस ब्राह्मणांना वाटलं की अहिल्याबाईंविरुद्ध काही तर असतात, काही मध्ये राघोबा दादांसारखी माणसं होती. तर त्यांनी म्हटलं की अन्नात विष होतं आणि विषबाधा झाली आहे आणि ह्या अन्नामुळेच झाली, जे अहिल्याबाईंकडून आलेलं अन्न आहे. अहिल्याबाईंनी त्याच्यावर विचार केला आणि त्या म्हणाल्या ठीक आहे, असं आहे का, विषबाधा झाली आहे का तुम्हाला, मग आजपासून तुम्हाला आमचं अन्नक्षेत्र बंद. 10 दिवस त्यांनी ब्राह्मणांना जेवायलाच दिलं नाही. खरं म्हणजे अहिल्याबाई इतक्या धर्म म्हणजे इतकं जास्ती धर्मनिष्ठ होत्या की ब्राह्मणांना जेवू घालणं हे तर पुण्याचं काम होतं, त्या पुण्य श्लोकच होत्या. पण त्यांनी 10 दिवस ते अन्नक्षेत्र बंद ठेवायला सांगितलं. त्याचा परिणाम असा झाला की ज्या ब्राह्मणांनी ही उडवली होती त्यांना त्यांची चूक लक्षात आली आणि त्यांनी माफी मागितली आणि ते अन्नक्षेत्र सुरू केलं. तर अशा प्रत्येक गटात, प्रत्येक म्हणजे कुठली पण समाजातला कुठला पण वर्ग घ्या तुम्ही, तर त्या सगळ्यांसाठीच त्यांनी काम केलं आहे. तर मला असं वाटतं की आणखीन काही गोष्टी आहेत, आठवायला हव्यात आता एकदम. हो हो हो, कारण हा मुद्दा खूप छान काढला पण तुम्ही, त्याच्यावर
चिन्मयी. हा, त्यांनी
अजून एक,
अजून विचार करता येईल. आणि
ज्येष्ठ जे असायचे, जे कामावर जाऊ शकत नव्हते, पण त्यांचा नगरात म्हणजे शहरामध्ये त्यांनी खूप चांगला वापर केलेला आहे की त्यांना सोसेल असे कामं दिले, नगराची
हा वापर केलेला, हा हा कामं दिलीत.
शिवाय कोटी लिंगार्चनाचा जो त्यांचा
तो
हा राईट,
संकल्प आहे तो याचाच
ब्राह्मणांचा.
हा लिंगार्चन,
आहे.
त्यांच्याकडे भीक मागायला अलाउड नव्हतं.
हा लिंगार्चनाचा तोच ब्राह्मणांना, हा
त्यांच्या राज्यामध्ये कोणालाही भीक मागायला अलाउड नव्हतं. जर अंध किंवा लुळं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे काम द्यायचं.
म्हणजे काम द्यायचं.
आणि संस्कार जे असतात ते कुठेतरी येत जातात. आता सुद्धा 1 जानेवारीपासून इंदोरमध्ये लॉ हे झालाय, लागू झालाय की कोणीही तिथे भीक मागणार नाही. सो ते जे संस्कार असतात ते कुठेतरी पर्कोलेट होत जातात आणि त्याच्याप्रमाणे ते पुढे जातात. कोटिलिंगार्चनाचं जे त्यांनी सांगितलं, तर कोटिलिंगार्चनामध्ये 1 कोटी शिवलिंग 1000 ब्राह्मण, 1008 ब्राह्मण मिळून बनवतील, त्याची पूजा करतील आणि ते विसर्जन करतील. लिंगार्चन पूजा रोज चालतेच, कोटिलिंगार्चन श्रावणामध्ये असायचे.
श्रावणामध्ये, हा
तर ह्या सगळ्या मागचं जे मेन कारण आहे ते फक्त धार्मिक कारण नाहीये. तर जेव्हा आपण एक इव्हेंट करतो तेव्हा एक इकोसिस्टम तयार होते की नर्मदेतनं माती काढून त्याची शिवलिंग बनवायची, तर नर्मदेतनं माती काढणाऱ्याला रोजगार मिळाला पाहिजे, पूजा सामुग्री विकणाऱ्याला रोजगार मिळाला पाहिजे, फुलं विकणाऱ्याला रोजगार मिळाला पाहिजे, जे ब्राह्मण आहेत त्यांना तर रोजगार मिळतोच आहे. सो एक जेव्हा आपण इव्हेंट सुरू करतो तर त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूच्या सगळ्यांना एक इकोसिस्टम डेव्हलप होते आणि रोजगार मिळतो. सो
त्याच्यात तांदूळ टाकायचे, पण माशाला
तांदूळ घालून ते प्रत्येक लिंगावर एक एक तांदूळ लावतात.
ते नर्मदेत टाकायचं.
तो नर्मदेमध्ये ते जेव्हा आपण माती परत टाकू तेव्हा ते तांदूळ नर्मदेत जातात आणि ते माशांना.
माशाला
सो फक्त माणसांचा नाही तर प्राण्यांचा सुद्धा विचार.
विचार
याचा अजून एक उदाहरण म्हणजे जे शेतकरी ज्यांना नुकसान व्हायचं की पक्षी आणि पशु येऊन आमच्या शेतामधलं धान्य खाऊन जातात, तर मग अशा वेळेला त्यांनी काही शेतं पशुपक्ष्यांसाठी राखीव ठेवली होती की, आणि ती ज्यांची शेतात त्यांना ते मोबदला द्यायचा की पशुपक्ष्यांना पण खायला काहीतरी पाहिजे, तर ती शेतं राखीव फक्त पशुपक्ष्यांसाठी.
राखीव ठेवली, हा
तर समाजामधल्या लोकांसाठी तर ह्या सगळ्या गोष्टी आहेच आहेत, पण त्याचबरोबरीने पशुपक्ष्यांसाठी सुद्धा विचार करून एक डेव्हलपमेंट त्यांनी केलेली आपल्याला दिसते.
ते एक विश्वाची माझ्या घराचा विचार त्याच्यामध्ये दिसतो.
होतं, हा
ह्यूमन रिसोर्स को यूज करने में तो मातोश्री बहुत अच्छी थी, ये मेरा भी ऑब्जर्वेशन रहा। जैसे उन्होंने भील जाति को जो सेटल करने के लिए जो उन्होंने किया, जो कहानी मैंने पढ़ी उसके हिसाब से जब रास्ते से लोग जाते थे तो ये लोग उन्हें लूट लिया करते थे।
फिर एक समय कोई उन्हें पकड़ के ले गया उनके pass कि ये लुटेरों का है, इनको कुछ कीजिए because हमें कहीं आने जाने में दिक्कत होती है। तब मातोश्री ने उनसे कारण पूछा कि आप ऐसा क्यों करते हैं। उनका कहना था कि भाई हमारे पास काम नहीं है, काम नहीं है तो खाने पीने के लिए कुछ नहीं है, तो हमें मजबूरी में ये काम करना पड़ता है। तो मातोश्री ने, वो कहते हैं कहावत है, चोर को ही तिजोरी की रक्षा का काम दे दिया। उन्होंने उन्हें ही कहा कि ठीक है, आज से इस रास्ते की रक्षा और इस रास्ते पे जो भी आने जाने वाले लोग हैं, क्योंकि उनका व्यापार बढ़ रहा था, ट्रेड बढ़ रहा था, तो उनके लिए बहुत जरूरी था कि दो राज्यों के बीच का जो बॉर्डर एरिया है वो सेफ रहे, तो तुम इस जगह की रक्षा करोगे, ये ध्यान रखा जाएगा कि यहाँ चोरी जैसी कोई घटना नहीं हो। और इस काम के लिए उन्होंने इस जाति के लोगों को रखा, जिसमें उन्हें प्रॉपर सैलरी भी दी जाती थी। तो ये एक बहुत अच्छा मुझे लगता है कि ये एग्जाम्पल, क्योंकि समाज में जो लोग, प्रॉब्लम कहाँ शुरू होती है, प्रॉब्लम वहाँ शुरू होती है जहाँ पे रिसोर्स तो है तो उसका प्रॉपर यूटिलाइजेशन नहीं हो रहा है और उसको नेगेटिव गलत डायरेक्शन मिल रहा है। तो उन्होंने क्या किया, जो रिसोर्स है उसको एक अच्छा डायरेक्शन दे दिया, तो उससे क्या हो गया, सोसाइटी में शांति और एक अच्छा रहने का संबंध भी स्थापित हुआ।
एक शेवटचा प्रश्न चिन्ह त्यांना जायचं.
एक थांबा, एक एखादा पुढून येतो. हो, एकच. पशु पक्ष्यांना जे पूर्ण सोडले, तर गोहाळी नावाचं गाव पंढरपूर जवळ, पंढरपूरला जर कधी गेला तर पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या मध्ये गोहाळी नावाचं गाव, तिथे रामाचं मंदिर आहे. सीतेचं आता मूर्ती पाहायला मिळते. त्या मंदिराच्या पाठीमागे असलेली जी जमीन आहे ती जमीन पेरल्या जाते आणि तिथल्या पशु पक्ष्यांना, चिमण्यांना ती तशीच सोडल्या जाते. तिथं गायी चरतात, वर्षभर चरतात. तिथे एक बारव आहे मंदिराच्या समोर, तिचं पाणी दररोज काढलं जातं. आणि तिथे आज बघा आता किती वर्ष झाली या गोष्टी, ते शेत पिकवल्यानंतर तिथलं कणीस सुद्धा चोरी होत नाही, म्हणजे बाउंड्री वॉल नाही, काही नाही, काही नाही. आता ते पुजारी पण नाही, तलाठी काय करतो, गावात जाऊन ते देतो की बाबा हे शेत पेरायचं, मग ते त्या पद्धतीनं ते शेत पेरतात, ते पीक येतं, त्या गायी गावातल्याच खातात. अशा पद्धतीनं इंदोर जवळ उमरिया नावाचं गाव आहे. इंदोरवरून महूला जाताना उमरिया नावाचं गाव आहे. त्या उमरिया गावामध्ये सुद्धा ही अशी जमीन त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणी शेकडो गायी, वेगवेगळी जनावर त्या ठिकाणी चारल्या जायची. दुसरी गोष्ट होळकरांची अजून एक त्याच्यामध्ये ऍड करतो की होळकर हे जातीनं धनगर, त्यांचा मेष पालनाचा व्यवसाय होता. तर वडगाव कांदळी नावाचं गाव आहे जुन्नर पाशी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला. तर ह्या वडगाव कांदळी पासून ते पुढे राजगुरुनगर पर्यंत 3000 एकर जमीन ही होळकरांच्या मेंढर चराईसाठी त्या ठिकाणी राखीव ठेवली होती आणि त्याचे पासेस त्यांनी काढले होते. म्हणजे स्वतःची मेंढर चारण्यासाठी सरकारी खजिन्यामध्ये पैसा भरून त्यांनी त्याचे पासेस घेतले होते आणि त्या मेंढर त्या ठिकाणी चारल्या जायचे. एकीकडं लोकांच्या गुराढोरांसाठी फ्री ऑफ कॉस्ट, स्वतःच्या जनावरांसाठी त्याला पैसे लावले होते. त्याच्यामध्ये कारण असं की गाव खेड्यातली सगळी माणसं शेतकरी होती, पैसे नसायचे. हे राजा होते, यांच्याकडे पैसे होते. आपण जो विचार करतो ना की माझ्याकडे पैसे पण माझं पावर पण चालते, फुकट मिळाली पाहिजे, त्यावेळेस त्यांना फुकटही घेता येत होते, परंतु त्यांनी स्वतः ते पैसे भरले आणि स्वतःची मेंढर स्वतःच्या शेतात चारली. हा एक महत्वाचा मुद्दा.
चिन्मयी ताईंना एक शेवटचा प्रश्न, कारण त्यांना निघायचं आहे, सव्वा सात झाले आहेत.
अच्छा,
त्यांची गाडी आहे, पुण्याला जायचंय त्यांना, त्यामुळे त्यांना एक शेवटचा प्रश्न, थोडासा हलका फुलका आहे पण युवकांसाठी तो खरंच उपयोगात येईल का?
पुण्याला जायचं.
जसं आपण पाठ्यक्रमा आणि याच्यामध्ये जर अहिल्याबाई बघितल्या, म्हणजे माझ्या एज्युकेशन पर्यंत तरी अगदी छोटासा धडा कुठेतरी असायचा, तेवढीच ती ओळख होती. जसं म्हणतो आपण की अहिल्याबाई माहितीच नाही, आजही अनेक मोठ्या लोकांना पण माहिती नाही, वयस्कर लोकांना. तर बाराखडीमध्ये अननसाचा, कारण अननस तर तसंही माहिती होणार आहे, ते बाजारात दिसतं, तर अ अहिल्याबाईचा किंवा ए फॉर ऍपल ऐवजी ए फॉर अहिल्याबाई शिकवायला हवा का आणि तशी मागणी व्हावी का?
Very good. तुमचा प्रश्न फारच मस्त, म्हणजे आम्हाला हे मिळतंय, काय म्हणतात, Thought provoking आहे.
Thought provoking.
या बाबतीमध्ये मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं अक्षर एखाद्या चित्राबरोबर असोसिएट करतो तेव्हा आपल्याला ते खरं माहिती असतं चित्र की ज्याच्याबरोबर ते असोसिएट झालेलं आहे. जोपर्यंत मुलांना अहिल्याबाई काय हे माहिती होणार नाही तोपर्यंत हा चेंज करण्यामध्ये काही अर्थ नाही.
पण ते चित्र बघितल्यावर त्यांना प्रेरणा होईल, किमान पालकांना प्रेरणा होईल की ह्या कोण आहे,
तो तो एक माणूस किंवा एक व्यक्ती म्हणूनच राहतो. त्याच्यापेक्षा जर का हा चेंज न करता जसा चौथीमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास हिस्ट्रीला आहे तसा कुठल्या तरी एका इयत्तेमध्ये अहिल्याबाईंचा इतिहास हा जर का ठेवला, आज खरंच फ्रेंच रेव्होल्युशन आणि सेकंड वर्ल्ड वॉरने मुलांना काही मिळतं का?
काही गरज नाही
नाही मिळत.
त्याची गरज.
मग अशा वेळेला एका कुठल्या तरी इयत्तेला अहिल्याबाईंचा इतिहास आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत ठेवला. आज जर का तुम्ही मुलांना विचारलं तर त्यांच्या लक्षात अजूनही चौथीत शिकलेला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. पाचवीपासून त्यांनी SST ला क्लासेस लावले.
शिवाजी महाराज त्यांच्या आतमध्ये का भिनले? कारण त्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत शिवाजी महाराज वाचले. अहिल्याबाई आजपर्यंत कुठेच वाचल्या गेलेल्या नाही, म्हणून त्या मुलांना माहिती नाही. आता आम्ही एक
एक मैं भी बोलना चाहूंगी आपके लिए कि जैसे फ्रेंच रेवोल्यूशन तो बच्चों को समझते नहीं, समझ से परे. सेकंड is वही पे एक चैप्टर है रशियन रेवोल्यूशन. रशिया ने खुद बोल्शेविक्स और लेनिन को दूर किया, गिरा दी, अब वो उनको पढ़ना नहीं चाहते, लेकिन हम पढ़ा रहे हैं एनसीईआरटी.
एग्जैक्टली. सो अगर हम किसी व्यक्ति को एक्चुअली लोगों तक पहुंचाते हैं और किस तरह से पहुंचाते हैं. आता परवा एक खूप सुंदर व्याख्यान ऐकलं, त्याच्यामध्ये चार गोष्टी त्यांनी सांगितल्या, अहिल्याबाईंशी रिलेटेड नव्हतं, पण त्यांचं म्हणणं काय आहे, एक समाज म्हणून आणि व्यक्ती म्हणून आज आपण कुठे फेल होतोय, त्याच्यासाठी त्यांनी चार मुद्दे सांगितले. Crisis of purpose, crisis of authenticity, crisis of काय ओनरशिप, आणि चौथं क्रायसिस ऑफ रिलेशनशिप. आपण जर का अहिल्याबाईंची प्रतिज्ञा बघितली ना, तर ती प्रतिज्ञा काय आहे की ईश्वर को साक्षी रख के मैं ये प्रतिज्ञा करती हूँ की मी आजपासून जे काय करीन ते मी माझ्या लोकांसाठी करीन, सद्भावनेने करीन, आणि जे काही मी करीन त्याच्यासाठी मी रिस्पॉन्सिबल असेल, आणि जे काही मी करणार आहे त्याचा मला कुठेतरी एक जबाब नंतर उत्तर द्यायचं आहे, आणि त्यासाठी मी हे करणार आहे आणि लोकांसाठी करणार आहे. क्रायसिस ऑफ पर्पज हा जो सगळ्यात पहिली गोष्ट आहे. प्रतिज्ञेमध्ये त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट जी केली ती पर्पज ठरवली की मला माझ्या आयुष्यात काय करायचं आहे, मला लोकांचं भलं करायचं आहे, माझा पर्पज ठरवला. त्याच्यासाठी मी जे काही करतेय त्याच्यासाठी मी जबाबदार आहे, ओनरशिप घेतली.
माहेश्वरला एक प्रतिज्ञा त्यांची.
ही प्रतिज्ञा सगळीकडे आहे, ही त्यांची
हा,
पुस्तकात
हे आहे, म्हणजे
स्वतःची हा.
पण आले.
खूप प्रसिद्ध आहे हे सगळं.
वचन.
त्याच्यानंतर ह्या सगळ्यामुळे जे रिलेशन त्यांचं लोकांबरोबर तयार झालं ते अनब्रेकेबल होतं.
शिवभक्त.
मग ज्या गोष्टींमुळे आज समाज आपला जातोय कामातनं, त्या गोष्टी त्यांनी लाईफमध्ये इम्प्लिमेंट केल्या. मग ही गोष्ट जर का आपण आपल्या मुलांच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये ठेवली तर मुलं तीच गोष्ट बघून मोठी होतील. मग तो जो एक आयडियल पाहिजे, ते जे एक रोल मॉडेल पाहिजे, ते त्यांना त्यांच्या अभ्यासातच मिळालं तर त्यांना इकडे तिकडे बघायची गरजच नाही पडत. सो फक्त अहिल्याबाईचा करून उपयोग नाही, ती आपल्यामध्ये कुठेतरी आली पाहिजे तर त्याचा उपयोग आहे. मी एक छोटासा प्रसंग सांगते आणि मी थांबते की मी का भारतभर फिरून हे अहिल्याबाईंबद्दल सांगायला लागले. जेव्हा 31 मेला पुस्तकाचं प्रकाशन झालं, इंदोरला प्रकाशन झालं, खूप मोठा सोहळा झाला, 6000 लोक आले होते आणि इंदोरचं ते जे स्टेज होतं त्याच्यावर शंकराचार्य होते, सुमित्राताई महाजन होत्या, निवेदिताताई भिडे होत्या, मोठे मोठे दिग्गज होते. पहिलं पुस्तक त्याला मिळालेलं एवढं मोठं कव्हरेज, नॉर्मल भाषेत बोलायचं तर माज आला होता आम्हाला की बस तो झालं, म्हणजे माझं हे खूप भारी झालं.
मी पहिल्यांदा जेव्हा महेश्वरला गेले होते तेव्हा लिंगार्चन पूजा केली होती, तेव्हा खूप छान वाटलं होतं. म्हणलं एवढं मोठं झालं, दुसऱ्या दिवशी जाऊन लिंगार्चन पूजा करायची. महेश्वरला गेले, लिंगार्चन पूजा केली, शांत वाटलं. त्यानंतर ठरवलं की महेश्वरच्या गादीवर आपलं पुस्तक ठेवायचं, अहिल्याबाईंबद्दल पुस्तक लिहिलंय तर तिथे ठेवायचं. गादीच्या इथे जाऊन बसले, तसं आत जायला परमिशन देत नाही, स्पेशल केस होती म्हणून त्यांनी परमिशन दिली. गादीसमोर जाऊन बसले, गादीवर पुस्तक ज्या क्षणी ठेवलं त्या क्षणी दुसरं काहीही होत नव्हतं. हात जोडले होते आणि डोळ्यातनं घळा घळा पाणी येत होतं, काहीच बोलत नव्हते. शेवट एक वाक्य फक्त तोंडातनं बाहेर आलं की अहिल्याबाई हे तुमच्यासाठी केलेलं काम तुम्हाला परत. त्यानंतर आजपर्यंत ते पुस्तक माझं नाहीये, त्या पुस्तकाचं काम माझं नाहीये, ते अहिल्याबाईंचं काम आहे आणि ते अहिल्याबाईंनाच मी देऊन टाकलं. त्याचं फळ असं मिळालं, 1 सप्टेंबरला जेव्हा तिथीनी त्यांची पुण्यतिथी असते तेव्हा मी इंदोरमध्ये होते बाय चान्स. 30 तारखेला मला, 31 ऑगस्टला मला उदयराजे होळकरांचा आपण फोन आला की तुम्ही इंदोरमध्ये आहात हे माहिती आहे, तर तिथे असं आहे की तिथे हवेली आहे, त्या हवेलीमध्ये श्रावण महिनाभर शंकराच्या पिंडीवर अभिषेक होतो, कंटिन्युअस चालू असतो, एक मिनिटही थांबत नाही. ते म्हणाले तुम्ही या आणि त्या पिंडीची पूजा करा. सकाळी त्या दिवशी 1 सप्टेंबरला सुमित्राताई आणि सगळे मोठे मोठे लोक तिथे येऊन ती पूजा करून गेले होते. दुपारी मला उदयराजांचा मुलगा न्यायला आला, त्याच्या गाडीमध्ये बसले, त्या हवेलीत गेले. ज्या क्षणी खाली गेले, तळघरामध्ये एक खोली आहे 10 बाय 10ची, त्या खोलीमध्ये ते एका शेणाने सारवलेल्या चौथऱ्यावर ते पिंड ठेवलेलं होतं आणि त्याच्यावर अभिषेक चालू होता. आजूबाजूला सतत रुद्र चालू होता देवाचा. त्याच्यामध्ये मी आतमध्ये गेले, त्यांनी मला हात धुतले, त्यांनी हातामध्ये घागर दिली, त्यांनी सांगितलं तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ अभिषेक करा. अहिल्याबाईंचा तिथे फोटो होता, तिथे पाया पडले आणि अभिषेक केला. अहिल्याबाईंसमोरच नाही, शंकरासमोर सुद्धा अभिषेक करताना डोळ्यातनं पाणी येत होतं. आणि शंकरासमोर पण जसं अहिल्याबाईंनी म्हणलं तसं माझ्या तोंडातून आलं की देवा माझं सगळं तुझं. पहिल्यांदा अहिल्याबाईंसमोर पुस्तक देवाचं त्यांचं झालं, शंकरासमोर माझं सगळं त्याचं झालं. ही अहिल्याबाईंची ताकद आहे. त्याच्यानंतर उदयराजेंच्या घरी गेले, त्यांनी जेवायला वाढलं आणि त्यांच्या बायकोनी खणा नारळांनी गोटी भरली. त्या क्षणी वाटलं की अहिल्याबाईंसाठी जे सुरू केलं होतं त्याचं एक काहीतरी मला परत मिळालं. त्याच्यानंतर जी मजेशीर प्रसंग महेश्वरला झाला होता त्याच्यामधनं एक इन्स्पिरेशन मिळालं की भारतभर जायचंय.
मी पुस्तक ठेवलं होतं, बसले होते, लोक बघत होते वाडा वगैरे. बाहेर आल्यानंतर एका स्त्रीने मला विचारलं की ये आपके रिलेटिव्ह है क्या, अभी अभी इनकी मौत हुई, आप रो क्यों रहे थे? महेश्वरच्या वाड्यात अहिल्याबाईंचा वाडा बघायला आलेल्या महिलेला सुद्धा त्या कशासाठी आणि कोणाचं काय बघायला आलंय हे माहिती नव्हतं. तेव्हा ठरलं की भारतभर जायचं, जितक्या लोकांना पोहोचवता येतील तितक्या लोकांसमोर अहिल्याबाई पोहोचवायच्या. तेव्हापासून हे चालू आहे. होपफुली 31 मे नंतर हे थांबणार नाही, कारण तिसरं जन्मशताब्दी वर्ष आहे म्हणून त्या सगळ्याला भर आहे. होपफुली 31 मे नंतर सुद्धा हे कार्य मी चालू ठेवू शकेन अशी शंकरचरणी प्रार्थना.
हा दैवी शक्तीचा धागा पुढे घेऊन आपण बोलू. दैवी शक्ती, तुम्हाला अनुभूती ज्या आल्या.
मी निघाले तर मी निघते फक्त.
नीताताई स्टेजवर या. चिन्मयताईचा आपण भेटायचे पदक देऊन सत्कार करू पुस्तक लिहिल्याबद्दल. Come on, पुढे या ना लवकर नीताताई. मी नीताताईंना विनंती करतो की राज्यातल्या 300 महिलांना या पद्धतीने पदक देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शताब्दी जयंती निमित्त नारी शक्ती सन्मान देऊन सन्मान करतोय, तर हे एक पदक त्यांना द्यायचं.
ओके, चल, खूप छान वाटलं भेटून.
Thank you.
अहिल्यादेवींचं काम करत असताना ते फार काही जबाबदारीनं करीत नव्हतो. स्वप्न होतं की अहिल्यादेवींचे जे वंशज आहेत शिवाजीराव होळकर, यशवंतराव होळकर आत्ताचे विद्यमान, तर त्यांच्या फक्त पायाला हात लावायचा किंवा त्यांच्यासोबत जाऊन एक फोटो काढायचा, तेवढंच एक स्वप्न होतं. झालं असं की त्या दिवसापासून त्यांच्या घरातला मी सदस्य झालो, मी त्यांच्या कुटुंबाचा. आणि तेव्हापासून होळकर ही रॉयल फॅमिली आहे. शिवाजीराव होळकर दुसऱ्या यशवंतराव होळकरांचे चिरंजीव. तर होळकर राजघराण्याचा इतिहासकार म्हणून काम करीत असताना असंच एक दिवस झोपलो, तिथलं जे संग्रहालय होतं ते बंद पडलेलं होतं आणि ते ऑथेंटिक माहितीच्या आधारे त्याला पुन्हा लोकांच्या समोर आणायचं होतं म्हणून. तर सकाळची वेळ होती, तर ते अहिल्यादेवींनी मला उठवलं, उठ उठ, तू झोपला काय म्हणे. आणि मी झोपेत होतो, उठलो तर ते अहिल्यादेवी नाही दिसत, काही नाही, पण त्यांचा स्पर्श झाल्यासारखं. आणि मग काय झालं, तेवढ्या एका मिनिटामध्ये, एक मिनिट पण झाला नाही, यशवंतराव होळकर, युवराज यशवंतराव होळकरांचा कॉल आला. अरे रामभाऊ, मैं आपको कब से कॉल लगा रहा हूँ, कहाँ हो? त्यांना हिंदीतच बोलत, हिंदी बोलतात.
त्यांना म्हणलं की महाराज साहेब, मी आता घरी, माझ्या घरी आहे आणि मी आता झोपेतून उठलो, उशिरा उठलो आज. त्यांनी सांगितलं की आपको मैंने बोला था. त्यांनी सांगितलेलंच नव्हतं. ते म्हणले असं असं एक अहिल्यादेवींचं संग्रहालय आहे आणि त्या गादीची ती ओळख आहे, तिथं महेश्वरला येणाऱ्या माणसांना अहिल्यादेवींचं चरित्र काय होतं किंवा अहिल्यादेवी काय होत्या कोणी सांगायला, म्हणजे कोणी सांगत नव्हतं. फक्त त्यावेळेस एक प्रदर्शन केलेलं होतं त्यांनी. मग त्याचं काम त्यांनी दिलं. ही जी अनुभूती आहे तर ही ईश्वरी अनुभूती असल्यासारखी आहे. कुणाचा विश्वास असेल नसेल, पण माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तेव्हापासून मला पूर्ण देशभर, त्या दिवसापासून मला पूर्ण देशभर अहिल्यादेवींवर बोलण्यासाठी काम करायला संधी मिळते, निमंत्रण येतंय अगदी सगळ्यांसोबत. आता तर या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दीच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाने एक समिती तयार केली 16 वक्त्यांची, त्याच्यामध्ये मी आहे. पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या राज्यातल्या जेवढे विद्यापीठ आहेत त्या सगळ्या विद्यापीठामध्ये जाऊन आपल्या केंद्र सरकारचे जेवढे विभाग आहेत, पोस्टल विभाग आहे, आर्मी आहे, त्यांना सुद्धा जाऊन अहिल्यादेवी एक एक तास सांगायच्या, एक म्हणजे त्यांना सांगण्याचं जे भाग्य आहे ती संधी अहिल्यादेवींमुळेच मिळाली. बाकी आमच्यात असं काही नाही म्हणत.
तुम्हाला काही असे अनुभव होतो? अनुभूती ज्याला
जैसा कि चिन्मयी जी ने बताया या राम भाऊ ने जैसा बताया, अहिल्याबाई सिर्फ नाम नहीं है, एक्चुअली वो एक पावर है।
ते वचन वाचून दाखव.
मैं भी जब बुक लिख रही थी या आज भी मेरे लाइफ में कुछ सिचुएशंस आते हैं, जैसा मैंने बताया कि मैं हमेशा ये सोचती हूँ कि अगर यहाँ मातोश्री होती तो वो क्या करती, मैं हमेशा आज भी ये सोचती हूँ। एक अनसीन पावर है और मुझे लगता है कि मेरी जो बुक भी मैंने लिखी, I think ये बुक मैंने 21 डेज में बैठ के कंप्लीट की। मैं सिंगापुर में थी, अपने किसी बिजनेस के सिलसिले में गई हुई थी और मेरी तबीयत कुछ खराब थी, तो ये बुक जब मैंने लिखना शुरू किया था तो बीच में कुछ ना किसी काम के कारण से वो स्पीड कम था। शायद मुझे बीमार ही उन्होंने इसीलिए किया था कि मैं शांति से एक जगह बैठ सकूं, और 21 डेज में मैंने ये बुक कंप्लीट की। एंड आज भी, हालांकि उसको मैंने अमेजोन पे रिलीज किया, बहुत बाद में यहाँ पे सबको पता चला कि मैंने अमेजोन पे पहले इसको पब्लिश कर दिया था। और आज भी मुझे कुछ प्रॉब्लम होती है तो मैं उसकी कोई ना कोई चैप्टर खोल के देखती हूँ कि ये सिचुएशन, सिमिलर सिचुएशन में क्या करना चाहिए, क्योंकि मेरा पर्पस उस बुक को लिखने का ये था कि there should be a guiding light for youth and women. जो इस आज हम फेमिनिज्म की बात करते हैं, फेमिनिज्म की बात वो 300 साल पहले करके चली गई, आज इक्वालिटी के लिए हम लड़ रहे हैं. 300 साल पहले वो करके चली गई, उन्होंने प्रूव भी कर दिया कि औरत शादी के बाद सिर्फ घर में रहने के लिए नहीं बनती है, वो पति के एक पार्टनर बन के आती है. वो उनके अपने हस्बैंड के साथ वो जाती थी उनका काम देखने के लिए कि आदमी हमारी सेना क्या कर रही है, कैसे काम कर रही है, वो सब देखने जाती थी. आज की स्त्रियां, आप कई घरों में देखिए, बहुत अच्छा कंसेप्ट बना हुआ है कि हस्बैंड कमाएगा, मैं आराम करूंगी. ये काफी घरों में ही है, पर वो नहीं थी. ये मैं 300 साल पहले की बात कर रही हूँ. टेक्नोलॉजी की बात करते हैं, इमेजिन करिए गंगा जल से रामेश्वरम तक का मंदिर बनाया गया. गंगा जल कहाँ से और रामेश्वरम कहाँ, क्या टेक्नोलॉजी उन्होंने यूज की होगी गंगा जल को लाने के लिए उस जगह से रामेश्वरम तक. मंदिरों को उन्होंने कूटनीति के लिए कितना अच्छा प्रयोग किया, हम सोच भी नहीं सकते. तो ये सब वो काम 300 साल पहले करके चली गई. तो मुझे कभी कभी जब मैं बुक लिख रही थी, आज मैं जब मुड़ के देखती हूँ तो मुझे लगता है कि एक्चुअली उन्होंने ही मुझसे बुक लिखवाई. मैंने बहुत स्ट्रगल किया, काफी नेचर मेरा अहिल्याबाई जैसा ही है, मैं भी बहुत फियर्स हूँ, फियरलेस हूँ, मैं अपनी बात रखने से कभी नहीं डरती. बाद में जो होगा देखा जाएगा, लेकिन अगर मैं सही हूँ और मेरे से अगर कोई गलती नहीं हुई है तो मैं अपनी बात को रखती विथ फुल प्रूफ, बाद में रिजल्ट का जो होगा देखा जाएगा. ये सब मैंने उन्हीं से सीखा. मुझे ऐसा लगता है कि हम हर पुरुष हर स्त्री में कहीं ना कहीं एक अहिल्या देवी है, बस हमें वो ढूंढना है और निकाल के बाहर लाना है.
बहुत बढ़िया.
आज.